महावितरणच्या वैजापूर ग्रामीण भागातील तीन अभियंत्यांवर अधीक्षक अभियंता प्रवीण दरोली यांनी निलंबनाची कारवाई केली आहे. शेतकऱ्यांना कृषी पंपांची जोडणी न देता एच डी व्ही एस योजनेतून काम पूर्ण केल्याचे दस्तावेज तयार केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आल्याचे महावितरणमधून समजले आहे. वैजापूर ग्रामीण एक येथील सहाय्यक अभियंता विरांग सोनावणे, नागमठाण उपकेंद्रातील कनिष्ठ अभियंता नितीन कुलकर्णी आणि महालगाव उपकेंद्रातील देविदास कोतवाल या तीन अभियंत्यांना निलंबित करण्यात आले असून अधिकारी आणि ठेकेदारांनी मिळून शेतकऱ्यांना कागदोपत्री वीज जोडण्या केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी कैलास बागुल यांनी महावितरणमधील अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केल्यानंतर तपासणीतून गैरप्रकार उघडकीस आला होता. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.